हे जरांगे पाटलांनी जेवढी राजकीय भाषा टाळू शकतात हे त्यांच्यासाठी चांगलं आहे. म्हणजे आता हे सगळे महाविकास आघाडीचे लोक नेते मंडळी असतील, महायुतीचे नेते मंडळी, सगळ्या जणांनाच अगर कुठल्याही जाती समाजाच्या आरक्षणाला हात न लावता अगर आरक्षण द्यायचं असेल, स्वतंत्र मराठा आरक्षण देण्याची तयारी असेल, तर मग मनोज जरांगे पाटलांनी आता त्याच्याबद्दल भूमिका ती जाहीर केली पाहिजे. मग आता मनोज जरांगे पाटील एकटे पडत चाललेले आहेत.
असं म्हणायचं असेल त्यांना देवेंद्र फडणवीस एकटे पडत चाललेत, बोलताना चुकलं असेल त्यांच्याकडून, ते दुरुस्त करतील. आता ह्यो मराठा कधीच एकटा पडू शकत नाही आणि हा समाजही कधीच एकटा पडू शकत नाही. आणि राजकीय भाषा जर आम्हाला बोलायची नसली तर देवेंद्र फडणवीसला सांगावं, तुम्ही एकटे पडलात, एकटं पडायचं नसलं तुम्हाला तर मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका. राजकीय भाषा करावंच लागेल ना. तुम्ही जर आरक्षण देणार नसलात तर भाषा कोणची वापरावं? तीच भाषा आहे. मग आता तुमच्या खुर्चीत जीव आहे आमचा आरक्षणात, तुम्ही आमचं आरक्षण मिळवून देणार तर आम्ही तुमची खुर्ची मिळवून देणार.
Bureau report, HN Network.